हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol या Marathi चॅनलमध्ये, youtube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला मग करूया आपल्या व्हिडिओला स्टार्ट. कारण का काय माहितीये का की आता तुम्हाला तर सबस्क्राईब करा म्हणण्याची गरज नाही, कारण तुम्ही आपोआपच माझा व्हिडिओ ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर, समजून घेतल्यानंतर तुम्ही नक्की सबस्क्राईब करणार याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे चला मग थोडाही वेळ न वाया घालवता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर आजचा व्हिडिओ हा खूप खास असणार आहे. का माहितीये का की आता आली आहे नागपंचमी आणि नागपंचमी ही आपल्या भावाशी रिलेटेड असते. आणि आता आली अजून एक खास आपला Maharashtra मधला किंवा सगळ्याच ठिकाणी साजरा होतो तो म्हणजे आपलं रक्षाबंधन. या दोन सणांविषयी किंवा या सणांचा आपल्याशी काय कनेक्शन आहे रेग्युलर जीवनामध्ये, तर हा खूप महत्वाचा आणि खूप महत्वाचा संबंध आहे या दोन्ही सणाचा सुद्धा आपल्या रेग्युलर जीवन जगताना. कारण का माहितीये का, बहीण आणि भाऊ हे एक सुंदर आणि गोड नातं फक्त एका फॅमिलीमध्ये, एका कुटुंबामध्येच नसावं असं मला वाटतं. तर बहीण आणि भावाचं नातं म्हणजे काय की भाऊ आपल्या बहिणीचं रक्षण करतो म्हणून बहीण त्याला राखी बांधते. सहसा असा समज पण आहे आणि समज असण्यापेक्षा ही खरोखरच ही गोष्ट आहे की आपला भाऊ आपल्या बहिणीचं रक्षण करतो, मग ती बहीण लहान असू द्या नाही तर मोठी असू द्या. तर मग मला असं म्हणायचं मुलांना की ज्या वेळेस एखादी मुलगी अडचणीत असते, मग ती स्वतःची बहीण असू द्या नाही तर दुसऱ्याची कोणाची बहीण असू द्या किंवा तुमच्या शेजारच्याची किंवा तुमच्या मित्राची किंवा कुणाचीही किंवा तुमची ओळख नसताना सुद्धा तुम्हाला एखादी बहीण किंवा एखादी मुलगी तुम्हाला भैया किंवा भाऊ किंवा दादा किंवा काहीही म्हणली तरी तुम्ही तिला बहीण समजता, ठीक आहे. पण बहीण भावाचं नातं म्हणजे काय, संरक्षण करणं. एखादी मुलगी किंवा एखाद्याची बहीण अडचणीत असेल तर एखाद्या मुलाने तिची मदत करणं खूप गरजेचं आहे का नाही, बरोबर आहे का नाही? आपण आपल्या बहिणीचं संरक्षण का करतो की तिच्यावर कोणी वाईट नजर टाकू नये किंवा ती वाईट लोकांपासून लांब राहावी आणि कुणाची वाईट नजर तिच्यावर पडली तर त्यांचे दोन हात चार करून आपण त्या माणसाला सोडत नाही. मग दुसऱ्या दुसरे दुसरी जी दुसऱ्याची बहिणी असतात किंवा दुसऱ्या ज्या मुली असतात त्या एकदम अडचणीत सापडतात, त्यांचे भाऊ त्यांच्या मदतीला येऊ शकत नाहीत काय काही वेळेस. पण जर तुमच्यासमोर अशी एखादी घटना घडत असते की नाही का एखाद्या मुलीवर अत्याचार होतोय, भर रस्त्यामध्ये काहीतरी रोड साईड रोमियो तिची छेड काढतोय, तर तुमची जबाबदारी नाहीये बनत का की तुम्ही तिचं संरक्षण केलं पाहिजे, त्या छेड करणाऱ्या मुलापासून तुम्ही तिचं संरक्षण केलं पाहिजे का नाही, हे तुम्हाला वाटलं पाहिजे.
आणि हा सगळ्यात मोठं म्हणजे महत्वाचं म्हणजे की बहीण बहीण भावाचं नातं म्हणजे बहीण भावाचं रक्षाबंधन पर्यंतच नसतं मर्यादित. रक्षण करणं हे भावाचं कर्तव्य आहे. आणि बहीण तुम्ही तर आता बघताय सध्या लोक म्हणजे इतकी वाईट लोकांबद्दल बोलते. लोक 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 म्हणजे तुम्ही म्हणता ही प्रत्येक व्हिडिओमध्ये लोक लोक करते. लोक म्हणजे वाईट लोक, वाईट वृत्तीची लोक, वाईट मेंटॅलिटीची लोक आणि जी मेंटली एकदम मेंटल झालेली लोक असतात. कारण ती असं वाईट कृत्य करतात म्हणल्यावर त्यांची मेंटॅलिटी व्यवस्थित नसतेच. त्यामुळे मी वाईट लोकांबद्दल बोलते की तुम्ही तुमच्या बहिणीचं किंवा इतरांच्या बहिणीचं किंवा इतर मुलींचं संरक्षण का केलं पाहिजे? तर आता तुम्ही बघताय जी वाईट लोक आहेत त्यांना लहान लहान मुलगी कळत नाही, जन्मले म्हणजे 1-2 महिन्याची मुलगी सुद्धा कळत नाही त्यांना, शाळेत जाणारी 2, 3, 4 वर्षाची मुलगी सुद्धा कळत नाही. तुम्ही बघितला तो बदलापूरचा किस्सा तर तुम्हाला माहितीच आहे. आणि कॉलेजमधल्या मुली कळलं नाहीत किंवा एकदम शिकलेल्या एकदम चांगल्या पोस्टवर असणाऱ्या मुली सुद्धा कळलं नाहीत किंवा महिला कळलं नाहीत त्यांना. इतकं त्यांच्यावर अत्याचार होत आहेत बाहेर आता सध्या की रेप म्हणजे रेप वगैरे किंवा काय अशा गोष्टी जे होत आहेत, छेडछाडीचे प्रकार होत आहेत, ते कुठं तर तुम्ही एक जे तुम्ही आता जे भाऊ म्हणजे आम्ही दादा, आम्ही एवढी पॉवरफुल आहे, आमची मुलांची खरं तर टीम असते किंवा एक प्रकारचं गावामध्ये किंवा गावामध्ये बी बघा 2 ग्रुप बनलेले असतात, हा अमक्याचा ग्रुप, हा तमक्याचा ग्रुप. मग तुम्ही सगळे ग्रुप काढू शकताय, पण एखाद्या मुलीचं संरक्षण पण करणं तुमची गरजेचं आहे का नाही? मग तुम्ही अशा अशा प्रकारे अशी मुलींची किंवा समाजामध्ये तुम्ही अशी मदत करत जावा ना, तरच तुमचा काहीतरी असं म्हणजे ग्रुपचा फायदा होईल किंवा तुमचं एक प्रकारचं दादा हा टॅग जो असतो मुलांना, प्रत्येक मुलगी कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठल्याही वळणामध्ये अगदी कॉलेज, शाळा किंवा कुठेही मार्केटमध्ये किंवा कुठेही गेले तरी कुठल्या मुलाला बोलताना दादा हा शब्द नक्कीच वापरते. तर मला मला असं वाटतं तुम्हाला कोणी दादा म्हटलं की तुम्ही तिला नक्कीच ताई म्हणलं पाहिजे आणि तिची मदत केली पाहिजे. कारण आता एज्युकेटेड मुलींवर सुद्धा अत्याचार होत आहेत. डॉक्टर, नर्स अशा अशा ज्या मुली आहेत त्यांना नाईट नाईट शिफ्ट असतात. अशा मुली रात्रीच्या यायला जायला घाबरतात, कारण आता बरेच किस्से झाले ते कोलकातामधले वगैरे आणि आपल्या Maharashtra त सुद्धा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे मला मुलांना म्हणायचंय की मुलांना तुमची गरज Maharashtra ला पण आहेच, पण Maharashtra बाहेरच्या मुलांना सुद्धा मला म्हणायचंय की तुम्ही एक मुलगा म्हणून, एक ताकद म्हणून मुलींचं संरक्षण केलं तर मुलींवर जो अत्याचार आहे बाहेर तो नक्कीच कुठेतरी थांबायला मदत मिळेल. त्यामुळे खरा अर्थ भावाचा आणि बहिणीचा आणि ह्या रक्षाबंधनचा मला वाटतं की तुम्ही दुसऱ्याच्या बहिणीला सुद्धा बहीण समजून किती अडचणीत असेल तर तिची मदत केली ना तर नक्कीच भावा बहिणीचा हे जे रक्षाबंधन म्हणून आणि नागपंचमी म्हणून जो सण आहे ना तो असा साजरा झाला असं मला वाटतं. म्हणून तुम्ही जर कुणाची मदत केली तर ते तुम्हाला मनातून काय खुशी मिळेल ना ते तुम्ही स्वतः अनुभव नक्की घ्या. आणि तुम्हाला बहिणी तुमच्या ह्या ताई Marathi ताईचा व्हिडिओ हा कसा आवडला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या Marathi ताईला पुढे जाण्यासाठी नक्कीच मदत करा. Thank you.